आज शिंदखेडा शहर व परिसरात पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी उत्साहात करण्यात आला. भाजपा शहर व तालुका पदाधिकाऱ्यांनी विविध ठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन केले. शिंदखेडा भाजपा कार्यालयात युवक व नागरिकांना हेल्मेटचे वाटप करण्यात आले. रस्ते अपघात रोखण्यासाठी सुरक्षेचा संदेश देण्यात आला. शाळांमध्ये विद्यार्थ्यांना फळ वाटप करून आरोग्याबाबत जनजागृती करण्यात आली. अपंग निवासी शाळेत बिस्किट व फळांचे वितरण करण्यात आले. निरगुडी येथे रक्तदान व महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. 52 रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. शेकडो नागरिकांनी आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. दमाणे येथेही मोफत आरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. चित्रपटगृहात कलाकारांच्या सत्कारासह शुभेच्छा कार्यक्रम पार पडला. भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. उपनगराध्यक्ष, नगरसेवक, गटनेते यांचा सहभाग लाभला. तरुणांमध्ये सुरक्षित वाहन चालनाविषयी जागृती करण्यात आली. विद्यार्थ्यांना आरोग्य व शिक्षणाचे महत्त्व पटवून देण्यात आले. सामाजिक सलोखा व सेवाभावाचा संदेश देणारे उपक्रम राबविण्यात आले. शिंदखेडा शहरात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले. पालकमंत्री रावल यांच्या कार्याबद्दल नागरिकांनी कौतुक व्यक्त केले. वाढदिवस समाजोपयोगी उपक्रमांनी साजरा करण्याचा आदर्श ठेवण्यात आला. संपूर्ण परिसरात आनंद व उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले.
शिंदखेड्याच्या पावन पुण्यनगरीमध्ये शिंदखेड्याचे जे आमदार आहेत, महाराष्ट्र राज्याचे पणन व शिष्टाचार मंत्री तसेच धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री, आमचे सगळ्यांचे लाडके जयकुमार भाऊ रावल यांचा वाढदिवस आणि जन्मदिवस, त्यांच्या 51व्या जन्मदिवशी निमित्त आज दुग्ध शर्करा योग निर्माण झाला आणि महाराष्ट्राचे दुसरे छत्रपती संभाजीराजे यांचा राज्याभिषेक दिवस देखील आहे. या पावन पर्वावरती सरकार साहेब रावल यांच्या संकल्पनेतून जे भारतात दरवर्षी मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट होतात, हे जे अपघात होतात, हे अपघात फक्त हेल्मेट न वापरल्यामुळे होत असतात आणि म्हणून हेल्मेट देऊन आपण सगळ्यांचे, तरुणांचे आणि नागरिकांचे प्राण वाचवू शकतो. या संकल्पनेतून त्यांनी दोंडाईचा येथे मोठा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि तिथे 2000 हेल्मेटचं वाटप केलं गेलं. तसेच आपण शिंदखेडा शहरात देखील ते हेल्मेटचं वाटप केलेलं आहे आणि आपल्या शालेय आणि महाविद्यालयीन तरुणांना तसेच काही नागरिकांना ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं होतं अशा नागरिकांना आपण हेल्मेट प्रदान करण्यात आलेलं आहे. हे सगळे जयकुमार भाऊ रावल यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आले.